दोस्तांनो, आजच्या डिजिटल युगात आपल्या सर्वांचेच जीवन एखाद्या ना एखाद्या स्क्रीनभोवती फिरत आहे, बरोबर ना? मग तो तुमचा स्मार्टफोन असो, लॅपटॉप असो किंवा घरातील टीव्ही किंवा गेमिंग कन्सोल. वाटतंय ना आपण या उपकरणांचे व्यसनी झालो आहोत? तंत्रज्ञानाच्या या अतिवापराने आपले जीवन सोपे तर केलेच आहे, पण तुम्ही कधी विचार केलाय का की दिवसभर सतत स्क्रीनकडे बघण्याचा आपल्या डोळ्यांवर किती वाईट परिणाम होऊ शकतो? तुम्हाला माहिती आहे ना, ही सुंदर दुनिया पाहण्याची एकमेव खिडकी आपले डोळे आहेत. प्रत्येक रंग, प्रत्येक दृश्य, प्रत्येक भावना आपण सगळं काही डोळ्यांमुळेच अनुभवतो. पण दुर्दैवाची गोष्ट अशी की आजकाल दृष्टीच्या समस्या, डोळ्यांचे आजार खूप सामान्य झाले आहेत. आणि आश्चर्याची बाब म्हणजे ही समस्या फक्त वृद्धापकाळाशी संबंधित नाही, तर कमी वयातही खूप सामान्य झाली आहे. लहान लहान मुलांच्या डोळ्यांवरही आता चष्मा दिसतो, जो आपल्या जीवनशैलीतील बदलाचा एक मौन संदेश आहे. या विषयावर काही महत्त्वाचे तथ्य जाणून घेणे गरजेचे आहे. जागतिक आरोग्य संघटनेनुसार WHO जगभरात साधारण 2.2 अब्ज म्हणजे 220 कोटी लोकांना कसल्या ना कसल्या प्रकारची दृष्टीची समस्या किंवा अंधत्व आहे. आणि यापैकी जवळपास 1 अब्ज म्हणजे 100 कोटी समस्या अशा आहेत ज्या वेळेवर योग्य पावले उचलली असती तर कदाचित टाळता आल्या असत्या. एकदा विचार करा, ती प्रतिबंध किती सोपी होती. हे 1 अब्ज लोक कदाचित सामान्य जागरूकता किंवा पोषणाच्या मदतीने निरोगी राहू शकले असते. पण प्रश्न असा आहे की आजकाल या समस्या एवढ्या वेगाने का वाढत आहेत? याचे मुख्य कारण आहे आपली बदलती जीवनशैली. याला काही प्रमुख कारणे जबाबदार आहेत. डिजिटल उपकरणांतून निघणारी निळी किरण, ब्लू लाईट, थेट रेटिनाच्या पेशींना हानी पोहोचवते आणि डोळ्यांमध्ये थकवा निर्माण करते. प्रोसेस्ड अन्न आणि फास्ट फूडमुळे डोळ्यांना आवश्यक असणाऱ्या जीवनसत्वे आणि खनिजांची कमतरता निर्माण होते. झोप ही डोळ्यांना विश्रांती आणि दुरुस्तीचा वेळ असते. पुरेशी झोप न झाल्यास डोळे कोरडे आणि थकलेले राहतात. सततचे मानसिक तणाव रक्तवाहिन्या आकुंचन करतात, ज्यामुळे डोळ्यांमधील रक्ताभिसरणावर परिणाम होतो. हवेत असणाऱ्या धुलीकण आणि रासायनिक पदार्थांमुळे डोळ्यांमध्ये ॲलर्जी आणि जळजळ होते. काही प्रकरणांत अनुवांशिक कारणांमुळेही डोळ्यांचे आजार होऊ शकतात. हे सर्व कारणे एकत्र येऊन सतत आपल्या डोळ्यांवर नकारात्मक परिणाम करत आहेत, जे भविष्यात आणखी मोठ्या आणि गंभीर समस्यांना जन्म देऊ शकतात. आता जर मी असे म्हणालो की काही अगदी साधे साधे खाद्यपदार्थ आणि प्राचीन आयुर्वेदिक औषधी वनस्पतींच्या मदतीने तुम्ही तुमची दृष्टीशक्ती नैसर्गिकरित्या सुधारू शकता, तर कसे वाटेल? हो, आता हे मात्र म्हणू नका की असे असते तर माझ्या डोळ्यांवर चष्मा का असता? पहा, सुरुवात करण्यापूर्वी एक गोष्ट पूर्ण स्पष्ट करतो. आज मी ज्या खाद्यपदार्थांबद्दल आणि औषधींबद्दल सांगणार आहे ते डोळ्यांच्या अपवर्तक त्रुटी, जसे दूरची किंवा जवळची दृष्टी कमजोर होणे, मायोपिया किंवा हायपरोपिया पूर्णपणे बरे करणार नाहीत. त्यासाठी तुम्हाला नक्कीच तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घ्यावा लागेल. पण गंभीर डोळ्यांच्या आजारांना, जसे मॅक्युलर डिजनरेशन, मोतीबिंदू आणि ड्राय आय सिंड्रोम प्रतिबंध करण्यात आणि त्यांची प्रगती मंदावण्यात हे निश्चितच मदत करतात.
वैज्ञानिकदृष्ट्याही हे सिद्ध झाले आहे की यांचे नियमित सेवन दृष्टीचे संरक्षण करते आणि दीर्घकाळापर्यंत तुमच्या डोळ्यांचे आरोग्य चांगले ठेवण्यात मदत करते. हे तुमच्या डोळ्यांना आतून पोषण देतात, जे हानिकारक ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेसपासून डोळ्यांचे संरक्षण करतात. मित्रांनो, हा महत्त्वाचा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमच्या डोळ्यांच्या आरोग्याशी संबंधित काही प्रश्न असतील तर तोही कमेंट करून नक्की सांगा. तुमची प्रत्येक कमेंट आमच्यासाठी मौल्यवान असते, म्हणून कमेंट बॉक्समध्ये जोडले जाऊन इतरांनाही मदत करा. तर या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत 10 शक्तिशाली खाद्यपदार्थ आणि आयुर्वेदिक घटकांबद्दल चर्चा करणार आहे, जे तुमची दृष्टीशक्ती नैसर्गिकरित्या सुधारण्यास मदत करतील. आपण जाणून घेऊ की विज्ञान आणि आयुर्वेद याबद्दल काय सांगतात आणि त्यांचा योग्य वापर कसा करावा आणि कोणत्या सावधानता बाळगाव्यात. 1. पालक. पालक हा आपल्या दृष्टीसाठी अत्यंत फायदेशीर आहे. हा केवळ पोषणाचा स्रोत नाही, तर डोळ्यांच्या संरक्षणासाठी एक नैसर्गिक ढाल म्हणून काम करतो. विज्ञान काय सांगते? निळ्या किरणांपासून संरक्षण. पालकामध्ये ल्युटीन आणि झियाझँथिन नावाचे दोन शक्तिशाली कॅरोटिनॉइड अँटीऑक्सिडंट असतात. हे घटक थेट डोळ्याच्या रेटिनाच्या मॅक्युला भागात जमा होतात. मॅक्युला हा डोळ्याचा एक छोटासा भाग असतो, जो मध्यवर्ती दृष्टीसाठी जबाबदार असतो. हे अँटीऑक्सिडंट एक नैसर्गिक सनग्लास किंवा फिल्टरप्रमाणे काम करतात, जे आपल्या मोबाईल, टीव्ही आणि लॅपटॉप स्क्रीनमधून निघणाऱ्या हानिकारक निळ्या किरणांपासून आणि UV किरणांपासून रेटिनाला वाचवतात. हे संरक्षण मॅक्युलर डिजनरेशन नावाच्या गंभीर रोगाला प्रतिबंध करण्यात अत्यंत महत्त्वाचे आहे. उत्तम परिणामासाठी पालकाला हलकेच वाफवून किंवा सॅलडच्या स्वरूपात खा. हलके उकडल्याने पालकाच्या पेशींची भिंत तुटते, ज्यामुळे ल्युटीन, झियाझँथिनसारखे पोषक तत्वे शरीराला सहज शोषता येतात. तुम्ही ते डाळ, सूप किंवा हेल्दी स्मूदीमध्येही वापरू शकता. त्याच्या पोषक तत्वांच्या शोषणासाठी थोडेसे तूप किंवा ऑलिव्ह ऑइल मिसळणे फायदेशीर ठरते. पालकामध्ये ऑक्सलेट असते, जे जास्त प्रमाणात घेतल्यास शरीरातील कॅल्शियमबरोबर मिसळून किडनी स्टोन तयार करू शकते. जर तुम्हाला आधीपासून किडनी स्टोनची समस्या असेल तर पालक किंवा ऑक्सलेटयुक्त इतर हिरव्या पालेभाज्यांपासून दूर राहणे चांगले. कोणत्याही आरोग्य समस्येसाठी आहारात बदल करण्यापूर्वी तज्ज्ञांचा सल्ला घ्या. 2. अक्रोड, वॉलनट. अक्रोडामध्ये व्हिटॅमिन ई मुबलक प्रमाणात असते. हा सुपरफूड डोळ्यांच्या आरोग्यासाठी आणि मेंदूच्या कार्यक्षमतेसाठी अपरिहार्य आहे. विज्ञान काय सांगते? व्हिटॅमिन ई हे एक शक्तिशाली फॅट सॉल्युबल अँटीऑक्सिडंट आहे, जे आपल्या डोळ्यांना ऑक्सिडेटिव्ह नुकसानापासून वाचवते. हे डोळ्यांच्या लेन्स आणि रेटिनाच्या पेशींच्या झिल्लीला फ्री रॅडिकल्समुळे होणारे नुकसान टाळते. नियमित अक्रोड खाल्ल्याने तुम्ही तुमच्या डोळ्यांच्या पेशींचे नुकसान टाळू शकता आणि दीर्घकाळ दृष्टी चांगली ठेवू शकता. संशोधनात असे आढळले आहे की व्हिटॅमिन ई मोतीबिंदू आणि वयानुसार होणाऱ्या मॅक्युलर डिजनरेशनला प्रतिबंध करण्यात मदत करू शकते. आयुर्वेदातील महत्त्व. आयुर्वेदात अक्रोडाला बाल्य, शक्ती देणारे किंवा टॉनिक अन्न म्हटले जाते. हे विशेषतः मेंदू आणि डोळ्यांसाठी फायदेशीर आहे. याला मेध्य, स्मरणशक्ती आणि नर्व्हस सिस्टीमला पोषण देणारे मानले जाते.
हे डोळ्यांच्या नसा आणि स्नायूंना बळकट करते. आयुर्वेदानुसार 7 अक्रोड रात्री पाण्यात भिजवून दुसऱ्या दिवशी सकाळी रिकाम्या पोटी खाल्ल्याने केवळ स्मरणशक्ती वाढत नाही, तर दृष्टीतही सुधार होते. भिजवणे का आवश्यक? अक्रोडाच्या सालात टॅनिन आणि फायटिक ॲसिड असते, जे पोषक तत्वांच्या शोषणात अडथळा आणतात. भिजवल्याने हे घटक निष्क्रिय होतात आणि पचन सोपे होते, ज्यामुळे व्हिटॅमिन ई आणि इतर पोषक तत्वे शरीराला अधिक सहज मिळतात. हे डोळ्यांसाठी एक प्रकारचे टॉनिक बनते. 3. आवळा. आवळ्याला आयुर्वेदात अमृतफळ किंवा धात्री फळ म्हटले जाते. धात्री म्हणजे परिचारिका. हा केवळ सर्वसाधारण आरोग्यासाठीच नाही, तर विशेषतः दृष्टिशक्तीसाठी एक असामान्य घटक आहे. आयुर्वेदाचा दृष्टिकोन: आवळा एक चक्षुष्य औषधी मानला जातो, म्हणजे डोळ्यांसाठी अत्यंत लाभदायक. हे शरीरातील पित्तदोष शांत करते. जास्त स्क्रीन टाईम आणि मानसिक तणावामुळे डोळ्यांची उष्णता आणि सूज येते. आयुर्वेद त्या स्थितीला पित्तदोषाची वृद्धी मानते. आवळा ती उष्णता दूर करून डोळे थंड आणि शांत ठेवण्यास मदत करतो. विज्ञान काय सांगते? आवळ्यात मुबलक प्रमाणात व्हिटॅमिन सी असते, जो शक्तिशाली अँटीऑक्सिडंट आहे. हे व्हिटॅमिन सी डोळ्यांच्या छोट्या रक्तवाहिन्यांना, कॅपिलरीज, बळकट करते. अँटीऑक्सिडंट्स आपल्याला ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस आणि फ्री रॅडिकल्सपासून वाचवतात, जे मोतीबिंदू आणि इतर वयानुसार येणाऱ्या डोळ्यांच्या आजारांचे मुख्य कारण आहेत. नियमित आवळा खाल्ल्याने डोळ्यांच्या ऊतकांचा ऱ्हास मंदावतो. वापरण्याची पद्धत: आवळ्याचा हंगाम असताना ताजी चटणी बनवून खा. वर्षभर वापरण्यासाठी आवळ्याचा मुरांबा किंवा आवळ्याचे तुकडे थोड्या पाण्यात वाटून रोज सकाळी त्याचा रस प्या. एक चमचा आवळ्याचा पूड किंवा त्रिफळा पूड मधाबरोबर मिसळून सकाळी रिकाम्या पोटी खा. ही प्राचीन आयुर्वेदिक परंपरा आहे. यात मध अनुपान म्हणून काम करतो. 4. देशी तूप. गाईच्या दुधापासून बनवलेले शुद्ध देशी तूप तुमच्या दृष्टिशक्तीसाठी एक अत्यंत शक्तिशाली सुपरफूड आहे. हे केवळ अन्न नाही, तर आयुर्वेदिक चिकित्सेत याचा व्यापक वापर आहे. आयुर्वेदाचा दृष्टिकोन: ओजस आणि वातदोष. आयुर्वेदात तूप सात्विक अन्न मानले जाते, जे मन आणि शरीराला पोषण देते आणि चेतना वाढवते. तूप हे शरीराच्या ओजस, प्राणशक्ती, जीवनशक्ती आणि रोगप्रतिकार शक्तीचे मूलभूत आधार आहे. ओजस मजबूत असल्यास दृष्टीही मजबूत राहते. तूप डोळ्यांची कोरड्यापणा, वातदोष शांत करण्यात अत्यंत प्रभावी आहे, ज्यामुळे ड्राय आय सिंड्रोम कमी होण्यास मदत होते. विज्ञान काय सांगते? तूप ही एक निरोगी चरबी आहे, जी vitamin A, beta carotene, E आणि डी सारख्या फॅट सॉल्युबल जीवनसत्वांचे शोषण करण्यास शरीराची मदत करते. रेटिनाच्या निरोगीपणासाठी व्हिटॅमिन ए चे शोषण अत्यावश्यक आहे. तुपात अँटीऑक्सिडंट्स आणि कंज्युगेटेड लिनोलिक ॲसिड असते, जे डोळ्यांच्या पेशींची लवचिकता टिकवून ठेवते. वापरण्याची पद्धत: रोजच्या आहारात तूप समाविष्ट करण्याचे अनेक सोपे मार्ग आहेत.
रोज एक चमचा तूप भाजी किंवा डाळीबरोबर किंवा चपातीवर लावून खा किंवा सकाळी एक ग्लास गरम दुधात अर्धा चमचा देशी तूप मिसळून प्या. ही आयुर्वेदिक पद्धत आहे. 5. गाजर. सर्वात आधी ज्याचा उल्लेख करणे आवश्यक आहे तो म्हणजे गाजर. आपण लहानपणापासून ऐकत आलो आहोत की गाजर खाल्ल्याने डोळ्यांची रोशनी वाढते. विज्ञान काय सांगते? गाजरात बीटा कॅरोटीन मुबलक असते, जे शक्तिशाली अँटीऑक्सिडंट आहे. शरीरात हे बीटा कॅरोटीन व्हिटॅमिन ए मध्ये रूपांतरित होते. ही रूपांतरण प्रक्रिया डोळ्यांच्या आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. व्हिटॅमिन ए रेटिनाचा एक आवश्यक घटक रोडोप्सिन तयार करण्यास मदत करतो, जो प्रकाश शोषून घेऊन दृष्टीची स्पष्टता वाढवतो. विशेषतः रात्रीची दृष्टी, नाईट विजन सुधारण्यासाठी हे अत्यंत आवश्यक आहे, कारण व्हिटॅमिन एची कमतरता ही रतौंधी, नाईट ब्लाइंडनेसचे एक मुख्य कारण आहे. हे डोळ्यांच्या कॉर्नियाला निरोगी आणि ओलसर ठेवण्यातही मदत करते. वापरण्याची पद्धत: रोज एक कच्चे गाजर सॅलड म्हणून किंवा एक ग्लास ताज्या गाजराचा रस प्या. बीटा कॅरोटीन फॅट सॉल्युबल असल्याने गाजर थोड्या तेल किंवा तुपासोबत शिजवले किंवा अक्रोडासोबत खाल्ल्याने शोषण वाढते. गाजराचा हलवा दुधासोबत खाणेही खूप फायदेशीर आहे, कारण त्यात चरबी मिळते जी व्हिटॅमिन एचे शोषण वाढवते. 6. मेथी दाणे. मेथी दाणे हे केवळ स्वयंपाकघरातील मसाला नाहीत, तर एक शक्तिशाली औषधी आहेत, ज्यात डोळ्यांसाठी विशेष फायदेशीर असे अनेक पोषक तत्वे असतात. विज्ञान काय सांगते? मेथी दाण्यात व्हिटॅमिन ए, सी आणि लोह मुबलक असते. व्हिटॅमिन ए दृष्टीसाठी थेट आवश्यक आहे. व्हिटॅमिन सी अँटीऑक्सिडंट म्हणून डोळ्यांच्या पेशींचे संरक्षण करते, तर लोह रक्तातील हिमोग्लोबिन पातळी टिकवून ठेवते, ज्यामुळे डोळ्यांत योग्य प्रमाणात ऑक्सिजन पोहोचतो. आयुर्वेदाचा दृष्टिकोन: मेथी वात आणि कफदोष कमी करते, पचनशक्ती सुधारते आणि शरीरातील टॉक्सिन बाहेर काढते, ज्यामुळे एकूणच डोळ्यांचे आरोग्य चांगले राहते. वापर: 1 टेबलस्पून मेथी दाणे रात्री 1 कप पाण्यात भिजवून ठेवा. सकाळी ते पाणी प्या आणि भिजलेले दाणे चावून खा. 7. बडीशेप सौंफ. बडीशेप केवळ तोंड ताजे करणारी नाही, तर त्यात शक्तिशाली औषधीय गुण आहेत, जे विशेषतः डोळ्यांना आराम देण्यास आणि दृष्टीची स्पष्टता वाढवण्यास मदत करतात. विज्ञान काय सांगते? बडीशेपात अनिथॉल, फेनकोन, एस्ट्रागॉलसारखे अँटीऑक्सिडंट्स असतात, जे डोळ्यांना ऑक्सिडेटिव्ह नुकसानापासून वाचवतात. ती व्हिटॅमिन ए आणि सीचा चांगला स्रोत आहे. आयुर्वेद: बडीशेप त्रिदोषशामक आहे, विशेषतः पित्त कमी करते. डोळ्यांची जळजळ, लालसरपणा, उष्णता कमी करते. वापर: जेवणानंतर तोंड ताजे करायला तर सर्वजण वापरतातच. 1 चमचा बडीशेप 5 मिनिट पाण्यात उकळून काढा, प्या किंवा बडीशेप पूड अधिक अक्रोड पूड दुधासोबत घ्या. 8. शंखपुष्पी. शंखपुष्पी ही एक शक्तिशाली औषधी आहे, जी नर्व्हस सिस्टीम शांत करण्यासाठी प्रसिद्ध आहे. विज्ञान: मेंदूत रक्तप्रवाह वाढवते, तणाव कमी करते आणि ऑप्टिक नर्व्हचे आरोग्य टिकवते. आयुर्वेद: मेध्य रसायन आहे, मेंदू, डोळ्यांचा समन्वय सुधारते. वापर: पूड गरम पाणी किंवा दुधासोबत रोज घ्या. 9. केशर, सॅफ्रॉन. केशरात क्रोसिन आणि क्रोसेटिन नावाचे कॅरोटिनॉइड्स असतात, जे रेटिनाच्या फोटोरिसेप्टर पेशींचे संरक्षण करतात.
संशोधनात आढळले आहे की केशर AMDची प्रगती मंदावते आणि व्हिज्युअल ॲक्युइटी सुधारते. वापर: 4 ते 5 केशर केसर गरम दुधात भिजवून रोज सकाळी प्या. 10. ब्राह्मी. ब्राह्मी ही आणखी एक मेध्य रसायन आहे जी व्हिज्युअल पाथवेची कार्यक्षमता सुधारते. विज्ञान: बॅकोसाइड्समुळे नर्व्ह सेल्सना सपोर्ट मिळतो. आयुर्वेद: त्रिदोषनाशक, दृष्टी तीक्ष्ण करते. वापर: फूड किंवा टॅबलेट, सिरप रोज घ्या. मित्रांनो, हे होते ते 10 शक्तिशाली खाद्यपदार्थ आणि आयुर्वेदिक औषधी जे विज्ञान आणि प्राचीन ज्ञान दोन्हीच्या पाठिंब्याने तुमची दृष्टी नैसर्गिकरित्या सुधारू शकतात. लक्षात ठेवा, फक्त औषधेच नव्हे तर निरोगी जीवनशैली, पुरेशी झोप आणि स्क्रीन टाईम नियंत्रित करणेही तितकेच महत्त्वाचे आहे. या गोष्टी तुमच्या प्रयत्नांना अधिक बळ देतील. आशा आहे आजची चर्चा तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि स्वास्थ्य साथी चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. मनात काही प्रश्न असतील तर खाली कमेंट करा. हसत राहा, हसवत राहा. रोज काहीतरी नवीन शिका, जेणेकरून तुम्ही नेहमी निरोगी राहाल.